आपल्या बाजूला आहे मित्रांनो जय ब्रह्मा बँड. तर मित्रांनो, या गाडीला चाळीस बेस आहे मित्रांनो. तर आपल्याला भूषण दादा दाखवणार आहे मित्रांनो की चाळीस बेस आणि किती टॉप आहे मित्रांनो. तर चला तर मग बघूया. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Youtuber Shubham Patil. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं विशेष कारण असं की मित्रांनो, आज आपण जात आहोत धुळे या ठिकाणी. तर मित्रांनो, आज आपण अशी गाडी बघणार आहे मित्रांनो की आज त्या गाडीला चाळीस बेस आहे मित्रांनो. म्हणजे आतापर्यंत तुम्ही रॉकस्टार गाडी बघितली मित्रांनो की तिला चाळीस बेसची गाडी तयार झालेली मित्रांनो दहा टायरमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला मी अशी आज एक गाडी दाखवणार आहे मित्रांनो की ती चाळीस बेसची आहे मित्रांनो, म्हणजेच दुसरी नंबरची चाळीस बेसची गाडी. तर मित्रांनो, ही गाडी आपल्याला धुळ्यामध्ये बघायला मिळणार आहे. या गाडीचं नाव आहे मित्रांनो जय ब्रह्मा बँड लामकणी, तालुका जिल्हा धुळे. तर मित्रांनो, ही गाडीचा साऊंड आपण ऐकायला जाणार तर मित्रांनो आणि गाडीला पण बघायला जाणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आता आपण नॅशनल हायवेला आहे मित्रांनो धुळे या ठिकाणी. तर मित्रांनो, ही गाडी आहे कुठे? तर मित्रांनो, ही गाडी आपली आर जे कॅबिनेट म्हणजेच आपले भूषण दादाच्या फॅक्टरीमध्ये आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही आतापर्यंत बघितले मित्रांनो की बँड क्षेत्रात ज्या बँडच्या गाड्या आहेत किंवा डीजेच्या गाड्या आहेत तिथे आर जी हे लिहिलेलं आहे मित्रांनो. म्हणजेच ते आपले आर जे कॅबिनेट म्हणजे भूषण दादा त्यांचं साऊंड सिस्टम आहे मित्रांनो. चला तर मग बघूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात की आर जे कॅबिनेट म्हणजे आपले भूषण दादा यांचं शॉप. तर मित्रांनो, फायनली आपण धुळ्यामध्ये आर जे कॅबिनेट म्हणजेच भूषण दादा त्यांच्यासोबत आहे मित्रांनो. आणि आता आपण भूषण दादा आपल्याला फॅक्टरी दाखवतात मित्रांनो. चला तर मग बघूया. तुम्ही बघू शकतात इथे बेस वगैरे ठेवलेले आहेत मित्रांनो. तुम्ही आता बँडच्या कॅबिनेटवर हे नाव बघतात मित्रांनो, आर जे आर जे तेच म्हणजे आपले भूषण दादा मित्रांनो. तर चला तर मग बघूया.
हे पूर्ण सी एन सीवर काम होतं आपलं. जे काही युनिक आपण बनवतो ते सगळं आपण सी एन सीवर बनवतो. पहिले सगळी डिझाईन बनवली जाते लॅपटॉपवरती, त्यानंतर एक बॉक्स बनवून आपण तो टेस्टिंग करतो, मगच पुढे होतो.
तर मित्रांनो, ही सी एन जी मशीन आहे मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता की इथं पूर्ण बेस वगैरे कॅबिनेट तयार होत आहे मित्रांनो. ही आपले भूषणांची फॅक्टरी आहे मित्रांनो, आर जे कॅबिनेट. ही सी एन जी मशीन आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता जय ब्रह्मा बँड हायड्रोलिक होते मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
वरचं प्लॅटफॉर्मवरती जात आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे युनिक आहे थोडं, म्हणजे मधातले माणसं सुद्धा वरती जाऊ शकतात मित्रांनो. जसं ऑर्गनवाले, पॅडवाले, ते हायड्रोलिक पण वरती गेलेले मित्रांनो. चाळीस बेसचा दणका आहे मित्रांनो. ही पूर्ण टॉप पर्यंत वरती गेलेली मित्रांनो. आता वरचं हायड्रोलिक होतं मित्रांनो, प्लॅटफॉर्मवरचं पूर्ण वरती गेलेलं आहे मित्रांनो. आता कॅबिनेट बाहेर येतात मित्रांनो. ही पूर्ण कॅबिनेट बाहेर येऊन गेलेत मित्रांनो. हे इथलं आपलं स्टँड आहे मित्रांनो शार्पिनचं. हे आपलं बॅक साईडला जातात मित्रांनो कॅबिनेट वगैरे.
हॅलो, हा थांबा थांबा हिरा.
जय ब्रह्मा बँड तुमच्या समोर आहे मित्रांनो, चाळीस बेसचा दणका. तर आता आपण बघू बेस कुठे कुठे लागले आहेत. तर मित्रांनो फायनली आता आपण आलो आहेत जय ब्रह्मा बँड जवळ. तर मित्रांनो आपल्याबरोबर आहेत भूषण दादा. आणि मित्रांनो हे भूषण दादा म्हणजे आर जे कॅबिनेटचे संचालक आणि तसेच आपले जय ब्रह्मा बँडचे संचालक, तसेच देवेंद्र दादा पण आपल्याबरोबर आहेत मित्रांनो. आणि या गाडीचं पूर्ण लाइटिंग आणि वायर वायर रूमचं काम केलेलं आहे मित्रांनो आबादादांनी. तर मित्रांनो आपल्याला भूषण दादा दाखवणार आहे की या गाडीला कुठे कुठे चाळीस बेस लावलेले आहेत मित्रांनो. आणि तर मित्रांनो, आर जे कॅबिनेटचे संचालक भूषण दादा आपल्याबरोबर आहेत मित्रांनो आणि आपल्या बाजूला आहे मित्रांनो जय ब्रह्मा बँड. तर मित्रांनो, या गाडीला चाळीस बेस आहे मित्रांनो. तर आपल्याला भूषण दादा दाखवणार आहे मित्रांनो की चाळीस बेस आणि किती टॉप आहे मित्रांनो. तर चला तर मग बघूया.
या साईडला दहा बेस आहेत टोटल. या साईडला दहा, तिकडे दहा, वीस बेस टोटल या साईडला घेतलेले आहेत आम्ही. हे दोन, हे दोन चार, हे दोन सहा, एक सात, हा एक आठ आणि दोन दहा. त्यानंतर इकडे आम्ही मागे सोळा बेस घेतलेले आहेत. वरती चार बेस म्हणजे आठ बेस खाली, वरती आठ बेस खाली, हे सोळा बेस. इकडे टोटल सोळा बेस घेतलेले आहेत. त्यानंतर इकडे सेम आहे दहा बेस. आणि जे आजपर्यंत बँड क्षेत्रात कोणीच केलेले नाही ते म्हणजे कॅबिनवरती चार बेस. हे आजपर्यंत बँड क्षेत्रात कोणीच नाही केलेले, आम्ही कॅबिनवरती चार बेस ठेवलेले आहेत. ते बँड क्षेत्रात काहीतरी युनिक आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ती जय ब्रह्मा बँड लांबकणी. तर मित्रांनो, ही गाडी इतकी मोठी हायड्रोलिक आहे मित्रांनो की आपल्याला कमीत कमी आपले मान दुखून येते मित्रांनो, एवढी हायड्रोलिक आहे मित्रांनो. आणि कॅबिनवर लाईफमध्ये म्हणजे बँड क्षेत्रात पहिल्यांदा गाडीच्या वरती बेस ठेवलेत मित्रांनो चार. तसं आपल्याला भूषणदादांनी दाखवलेच मित्रांनो.